नमस्कार मैत्रिणींनो, आपण इथे अर्धा किलो चिकन आणलं होतं आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला मी थोडीशी हळद लावलेली आहे आणि थोडंसं मीठ लावलं आणि हा आपला एव्हरेस्टचा हा चिकनचा मसाला लावून ठेवलेला आहे. आणि हा 10 रुपयाची मसाल्याची पुडी ही लावून ठेवलेली आहे. त्याच्यात हळद, मीठ आणि स्वच्छ असं चिकन धुतलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यात आपण इथे दही टाकलेलं आहे. हे तर हे थोडंसं म्हणजे एक मोठा चमचा इतकं दही येईल एवढं हे दही टाकलेलं आहे. आणि छान आपल्याला आज चिकनची भाजी बनवायची आहे. बघा कशा पद्धतीने बनवते, पूर्ण रेसिपी स्क्रिप्ट न करता बघा. खूप छान असं आहे माझं. मी थोडंसं माझं रुटीनचं दाखवणार आहे आज थोडं. आणि हे बघा अशा पद्धतीने मी ही सकाळी सकाळी मॅग्नेट करून ठेवली. रविवारची वेळ होती, रविवारीच चिकन वगैरे खातो आम्ही. आणि हे असं हे इथे लावून ठेवलं आणि पूर्ण त्याला लावून आणि मी असं थोडंसं वरून परत थोडं मीठ टाकलं आणि हे असं मुरवायसाठी 1-2 तास बाजूला ठेवून घेतलं. मला दुपारी करायचा होता स्वयंपाक त्याच्यामुळे. त्याच्यानंतर इथे मी तांदूळ घेतलेले आणि इथे आता कुकर लावून आणि तांदूळ घेतलेले आहेत. ते आपण आता इथे कुकर लावून देणार आहोत. स्वयंपाकाची गर्दी चालू होती आणि थोडं उशिराच मला भाजी करायची होती. तर ह्या ठिकाणी आता आपण इथे भात करायला लावून दिलेला आहे. आता इथे कुकरमध्ये भात लावून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे ज्वारीच्या भाकरी करायच्या आहेत. तर या ठिकाणी थोडं भातात मी तेल टाकून दिलेलं आहे. थोडंसं म्हणजे मऊ छान भात असा छान येतो. थोडंसं त्याच्यात तेल टाकलं की तो भात जो आहे इंद्रायणी तांदूळाचा भात लावलेला आहे मी. आणि आता कुकरचं झाकण लावून देणार आहे. तर स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशी ही चिकनची भाजी येणार आहे. आज मी थोडी वेगळ्या पद्धतीने चिकनची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा. तर कुकरचं झाकण लावलं गेलं आणि कुकर एका बाजूला ठेवला आणि आता आपण इथे तवा ठेवणार आहोत. ज्वारीच्या भाकरी आपल्याला करायच्या आहेत. तर आज माझ्याकडे मोबाईल स्टँड नव्हता आणि त्याच्यामुळे मी असा समोरच मोबाईल ठेवलेला होता आणि आता आपण इथे भाकरी करणार आहोत. तर मोबाईल स्टँड नसल्यामुळे मोबाईल स्टँड मी दुसरं माझी बहिणीची मुलगी तिला दिलेला होता आणि मोबाईल स्टँड नसल्यामुळे मला तुम्हाला अशा पद्धतीने दाखवावं लागलं. तर इथे आपण इथे आता तव्यावर मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तव्यावर थोडंसं पाणी टाकून आणि थोडं कोमट पाणी करून घेणार आहोत. तर आणि ग्लासात ओतून घेतलेला आहे आणि आपल्याला इथे 2 भाकरी करायच्या आहे ज्वारीच्या. आणि ज्वारीच्या भाकरी करताना थोडंसं कोमट पाणी आणि मीठ जर टाकलं तर भाकरी अजिबात मोडत नाही. तुम्ही कशाही प्रकारे भाकरी केल्या तरी खूप छान अशा ह्या भाकरी येतात. आणि मी एका हातात मोबाईल धरलेला होता आणि मग मी तुम्हाला तो व्हिडिओ करत होती.
तर इथे आता आपण भाकर टाकून घेणार आहोत. ज्वारीच्या 2-3 भाकरी केलेल्या आहेत आणि मग आपण शेवटी सगळ्यात आता आपला भात तयार झाला आहे, ज्वारीची भाकरी तयार होणार आहे आणि मग आपण आता चिकन करणार आहोत. चिकन कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने मी करणार आहे, अगदी छान असं स्वादिष्ट असं वेगळ्या पद्धतीने आपण इथे चिकन करणार आहोत. तर इथे आधी आता 2-3 भाकरी माझ्या टाकून झालेल्या होत्या. एक भाकर तर झालेलीच होती, आता दुसरी भाकर टाकली आणि मी समोरच मोबाईल ठेवलेला होता आणि समोरूनच म्हटलं आता आज अशा पद्धतीने आपण आज व्हिडिओ बनवून बघू. तर इथे आता मी हे बघा आता दुसरी भाकर करायला घेतलेली आहे. तर मला पूर्ण भाकर तर दाखवता येत नाही आहे स्टँड नसल्यामुळे. तर आपल्या भाकरी झालेल्या होत्या. त्याच्यानंतर कांदा, अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण आपण करून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं चिकन इथे मॅग्नेट झालेलं होतं. तर आपल्याला डायरेक्ट आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण जे मसाला घेतलेला होता, खोबरं, कांदा आणि लसूण आणि मिरची, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे गॅसवर थोडं कमीच तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला 4च माणसांसाठी ही भाजी, थोडं जिरं टाकलेलं, जिरं छान तडतडू दिलं आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण केले ते त्याच्यात टाकणार आहोत आणि ते छान असं तेल सुटस तोपर्यंत परतून घेणार आहोत. या ठिकाणी छान असं तेल सुटसतो आपण हे परतून घेत आहोत. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं आणि तर असं इथे आपण जोपर्यंत आपलं याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण इथे हे छान असं परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे घरातलेच मसाले, तर इथे 2 ते 3 चमचे, तुम्हाला जितकं तिखट कमी जास्त लागतं त्याप्रमाणे आपण 2-3 चमचे इथे तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट. त्याच्यानंतर घरी दळलेला जो गरम मसाला आहे तो टाकलेला आहे. काळा मसाला म्हणतात आमच्याकडे, याला काळा मसाला म्हणतात, तो टाकलेला आहे. हळद टाकलेली आहे आणि असं छान असं आपण आता इथे हे थोडंसं तेलात परतून घेणार आहोत आणि इथे आपण इथे हे तेलात परतून घेत आहोत. असं एखाद 2 मिनटं आपण हे छान असं परतून घेणार आहोत. मसाला जळू नये म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी जरी टाकलं तरी चालेल. आपण इथे असं थोडंसं पाणी पण टाकून घेणार आहोत.
तर इथे आपण आता हे बघा असं तेल सुटलेलं आहे, तर थोडंसं पाणी टाकून आणि आपण परत इथे परतून घेणार आहोत. या ठिकाणी आपण थोडंसं पाणी टाकलं आणि अशा पद्धतीने इथे परत आपण हा मसाला असा परतून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने चिकनची भाजी अगदी छान आणि वेगळी टेस्ट लागते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला याला परत तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. जे आपण मॅग्नेट केलेलं जे चिकन होतं ते टाकून देणार आहोत. आणि मी तुम्हाला म्हटलीच की मी एका बाजूला गरम करायला पाणी ठेवलेलं आहे आणि याच्यात आपण पूर्ण त्याला असा मसाला लावून ठेवलेला घेणार आहोत. आणि नंतर मी थोडं गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकून आपण असं 5 ते 10 मिनटं पटकन चिकन अशा पद्धतीने जर मॅग्नेट केलं तर पटकन शिजतं आणि अगदी छान. तर इथे झाकण ठेवलेलं आहे आणि 5 ते 10 मिनिटांनी परत आपण थोडंसं इथे गरम पाणी याच्यात वाटलं तर तुम्हाला जितका रस्सा लागेल तेवढा रस्सा तुम्ही याच्यात करू शकतात. बघा अशा पद्धतीने खूप छान अशी तरंगसुद्धा आलेली आहे आणि आपली भाजी अर्धी शिजून गेलेली आहे आणि पटकन याच्यात आता आपली भाजी बरीचशी शिजून गेलेली आहे. याच्यावरून आपण आता गार्निशसाठी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान अशी आपली ही मटण रस्सा भाजी खूप सुंदर आणि स्वादिष्ट चव झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करा.